मोठा मारुती श्रीराम मंदिरात सुरू असलेल्या भागवत कथेच्या निमित्तानं हिंदू जनजागृती सेवा समितीच्या वतीनं या ठिकाणी 15 ऑगस्ट हा स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात सगळ्या देशात साजरा होतो आहे आणि त्याचं औचित्य साधून आपण या ठिकाणी भारत मातेचं आपलं सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या भारत मातेचं आपण सगळ्यांनी मिळून प्रतिनिधिक स्वरूपात माझ्या हातून पूजन झालेलं आहे. या आजच्या स्वतंत्रता दिवसाच्या संपूर्ण देशवासियांना, भागवतप्रिय भक्तांना मोठा मारुती श्रीराम मंदिर सेवा संस्थान, हिंदू जनजागृती सेवा समिती आणि सर्व राष्ट्रप्रेमी देशभक्तांच्या वर निष्ठा ठेवणाऱ्या देशप्रेमी लोकांसाठी आजचा दिवस हा आनंददायी आणि पर्वकालाचा दिवस आहे. या दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, भारत. सर्वांनी आरतीसाठी पुढे यायचं.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी, पुल्लकुसुमिता
सुखदां वरदा मातरं, वन्दे मातरं, वन्दे मातरम्. कोटि कंठ कलकाले के बोले मा तुम्ही अमले बहुबलधार.